1st Year मध्ये जर तुम्ही असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ही संधी पुन्हा येणार नाहीये. First year is not a rest year. मेहनत आपल्याला इथेच घ्यायची आहे. एवढा वेळ पुढे तुम्हाला सेकंड इयर, थर्ड इयरमध्ये मिळत नाही. तर नेमकं 1st Year मध्ये तुम्हाला काय केलं पाहिजे हे आपण आज डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्हाला सॉफ्टवेअर IT क्षेत्रात पुढे करिअर करायचं असेल तर लक्षात ठेवा, आजच तुम्हाला वेळ दिला पाहिजे आपल्या कॉम्प्युटर स्किल एनहान्स करायला. बरेचसे विद्यार्थी मित्र माझे गावखेड्यातनं आलेले आहेत, इवन पुणे मुंबई सारख्या शहरातलेही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे कॉम्प्युटर स्किल तेवढे स्ट्रॉंग नसतात. मित्रांनो, मोबाईलवर बोटं चालतात पण लॅपटॉपवर टायपिंगची प्रॅक्टिस त्यांना नसते. साधं नाव टाईप करायला सांगितलं तर कीबोर्डवर बटणं शोधतात, अशी यांची परिस्थिती असते. तर लक्षात ठेवा, पहिलं स्किल तुम्ही एनहान्स केलं पाहिजे टायपिंगचं. कॉम्प्युटरच्या लॅबपासून, कॉलेजपासून मित्रांनो, ह्या सगळ्या ठिकाणी तुम्हाला याचा अडचणीचा सामना करावा लागतो. मुलं फक्त कीबोर्डच्या स्क्रीनवर बघतात, समोर बघत नाही आणि इथेच त्यांचं फंडामेंटल जे काही स्किल आहे, जे काही पद्धत आहे त्यांची कॉम्प्युटरची, ही लगेचच कळते आणि तिथे मात्र गडबड होते. दुसरा विषय मित्रांनो, काही बेसिकशा गोष्टी आहेत, म्हणजे साधं पॉवर पॉईंटवरही मुलं दुसऱ्यांवर डिपेंड असतात. इथे लक्षात ठेवा, तुमचे MS ऑफिसचे स्किल हे खूपच स्ट्रॉंग पाहिजे. त्याच्यात मायक्रोसॉफ्ट वर्ड असेल, म्हणजे not only Microsoft म्हणणार, पण वर्ड, पॉवर पॉईंट, ते प्रेझेंटेशन स्किल आणि MS Excel तुमचं इथे स्ट्रॉंग असलं पाहिजे. नेक्स्ट मित्रांनो, इंटरनेटच्या काही बेसिक थिंग्स लाईक ईमेल करणं असेल किंवा इंटरनेटवर बऱ्याचशा काही गोष्टी असतात, त्या तुम्ही आता एक्सप्लोअर केलंच पाहिजे. जे तुम्ही मोबाईलवर करता मित्रांनो, त्यापेक्षा काही पटीने बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला एक्स्ट्रा केल्या पाहिजेत आणि कॉम्प्युटर स्किल जर आज एनहान्स केले नाही, पुढे मात्र गडबड होईल. पुढचा विषय मित्रांनो, लिनक्स खूप महत्वाची ऑपरेटिंग सिस्टम आहे. आता आपल्याला काय सवय आहे, मोबाईल, एखादा iOS, Android, समजा लॅपटॉप असेल विंडोज, डेस्कटॉप असेल विंडोज. अरे याच्या बाहेर पडा बाबा. पुढचा जमाना हा क्लाउडचा आहे. पुढचा काय यार, क्लाउड ही चल रहा है. आणि हे सगळे सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टम आहेत ना, सगळे लिनक्सचे असतात. मग होतं काय की कॉन्सेप्ट कळायला लागते टप्प्याटप्प्याने, आपण सेकंड इयर, थर्ड इयर पुढे पुढे जातो आणि साध्या लिनक्सच्या कमांड येत नाही. अचानक लिनक्स आलं, आपण गांगरून जातो आणि त्याच्यातनं बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला हे करावं लागेल. मग तुम्ही बीटेकचे विद्यार्थी असू द्या, BSc computer science, BCS, BSc IT, BBA CA, BCA, फरक पडत नाही. कॉम्प्युटर IT क्षेत्रात पुढे जायचं आहे ना, लिनक्स आलंच पाहिजे. आत्ताच तुम्ही उबुंटू सारखं लिनक्स इन्स्टॉल केलं पाहिजे. उबुंटू म्हणजे open source, free of cost operating system आहे. ड्युएल बूट तुम्ही तुमच्या लॅपटॉपला करू शकता. इमिडिएटली हे स्टार्ट करा, वाट बघायची नाहीये. हे 1st Year मध्ये शक्य आहे. तुम्ही विचार कराल पुढे तुम्हाला वेळ मिळणार नाही. जसं जसं तुम्ही पुढे जाल अजून कॉम्प्लेक्स होणार आहे. तर पहिलं काम तुम्हाला काय करायचं आहे? लिनक्स इन्स्टॉल करा, हँड्स ऑन आहे, प्रॅक्टिस करा ना, प्रॅक्टिस करा, करायला काय हरकत आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, लिनक्स खूप महत्वाचं आहे. रिअल IT world इथूनच सुरू होतं, विंडोजवर जास्त खेळू नका. पुढचा विषय मित्रांनो, माझे बरेचसे विद्यार्थी मित्र गावखेड्यातनं आलेले आहेत, काहींचं मराठी मीडियममध्ये एज्युकेशन झालंय. सगळ्यात मोठी अडचण येणार आहे इंग्लिश कम्युनिकेशनची. अरे पुणे मुंबई सारख्या शहरात आले, फक्त कॉलेज आणि तुमचं PG म्हणजे रूम, हॉस्टेल काय जे असेल एवढाच जर तुमचं असेल ना एरिया, गडबड होणार आहे. याच्या बाहेर पडलंच पाहिजे. बरेचसे इव्हेंट्स होतात, बरेचसे वर्कशॉप होतात, यार अटेंड करा ना. आणि मग इथे अडचण काय येते, समजा एखाद्या कंपनीच्या CEOशी बोलायचंय, आता इंग्लिशच येत नाही तर बोलणार कसं? हीच भीती मनात असते आणि खूप कॉमन आहे ही भीती. 1st इयरच हा इयर आहे ज्याच्यात तुम्ही हे डेव्हलप करू शकता. आणि पुढे नेटवर्किंग म्हणजेच प्लेसमेंट असणार आहे, एक लक्षात ठेवा. जर लोकांशी तुम्ही कनेक्ट होऊ शकत नाही तर लक्षात ठेवा, प्लेसमेंट काय, पुढे काही करिअरच्या अपॉर्च्युनिटीज तुम्हाला मिळणार नाही. सिच्युएशन खूप कॉम्प्लेक्स होणार आहे येत्या काळात आणि इथे फक्त तुम्ही कॉन्टॅक्ट्समध्ये असाल तरच तुम्हाला चांगल्या अपॉर्च्युनिटी मिळतील. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा, इंग्लिशची तुम्हाला सातत्याने प्रॅक्टिस करायची आहे, कम्युनिकेशन स्किल्स तुम्हाला वाढवायचे आहेत. बरेचसे विद्यार्थी मित्र पुणे मुंबई सारख्या शहरातून आहेत, लहानपणही इथे गेलंय, पण मित्रांनो आपली जी भाषा असते, आपली मदर लँग्वेज असते, ते इंग्लिश नाही आहे, पण इंग्लिश शिवाय पर्याय नाही आहे. कृपया करून तिसरा विषय इंग्लिश याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. पुढचा विषय मित्रांनो, एक्सपर्ट होण्याची घाई करू नका. काहींना खूप घाई झाली आहे, अरे आत्ता आत्ता तू 12वीतनं पुढे आलाय बाबा, ठीक आहे, आता आता कॉम्प्युटर सायन्सच्या युगामध्ये तुम्ही आलेले आहात, तर लक्षात ठेवा भाई, 1st Year हे एक्सप्लोअर करण्यासाठी असतं, काय काय आहे ते बघण्यासाठी असतं. लगेच एक्सपर्ट तुम्ही होऊ नका. म्हणजे एखाद्याने एखादा कुठेतरी क्लास लावला म्हणून त्याच्या मागे पळू नका, ठीक आहे, की नाही मी क्लाउड 1st Year मध्ये शिकून टाकतो, AIची टेक्नॉलॉजी म्हणजे machine learning, deep learning 1st Year मध्ये शिकून टाकतो, एवढी घाई करू नको. अरे कॉम्प्युटर स्किल बघ तुझे कसे आहेत, इंग्लिश बघ तुझं कसं आहे, कमांड्स जे आहेत लिनक्सच्या, ऑपरेटिंग सिस्टम काय, कोर कॉन्सेप्टवर फोकस करा. हे तुम्ही केलंच पाहिजे. तर कृपया करून एक्सपर्ट व्हायची घाई 1st Year मध्ये करू नका. याने त्याने हे केलं म्हणून मी तेच करतो असे खूप लोक असतात, याच्या त्याच्या मागे धावू नका. तर मी मुकेश जैन NSG Academy तर्फे मित्रांनो आपल्याला इन्व्हाइट करतो, आपण फ्री ऑफ कॉस्ट काउन्सिलिंगसाठी येऊ शकता. काय केलं पाहिजे ह्यापेक्षा मित्रांनो काय सोडलं पाहिजे 1st Year मध्ये ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर लक्षात ठेवा, कोणतीही टेक्नॉलॉजी एकाच दिवशी एक्सपर्ट होता येत नाही, म्हणून कुठलीही घाई करू नका. आणि आज 2025मध्ये तुम्हाला जॉब मिळणार आहे 2029मध्ये. या 2025 साली तुम्ही एक्सपर्टाईज घेतायत एखाद्या टेक्नॉलॉजीमध्ये आणि जॉब मिळणार आहे तुम्हाला 2028-29ला. त्यावेळी काय टेक्नॉलॉजी असेल ते तुम्हालाही माहीत नाही आणि मलाही माहीत नाही. तर लक्षात ठेवा, डायरेक्शन जे आहे ती फिक्स असली पाहिजे, पण खूप अतिघाई करू नका. या घाईमुळे तुमच्या अकॅडमिक्समध्ये सुद्धा तुमचा लॉस होऊ शकतो. आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, टाइम टेबल बनवा. जर तुम्ही 1st Year मध्ये अकॅडमिक्सवर फोकस केलं नाही तर डेफिनेटली इथेही तुमचा लॉस आहे. आपल्याला कुठलाही विषय बॅकलॉग म्हणजे बॅकलॉग नसायलाच हवा, कारण IT क्षेत्रात जर तुम्ही बघितलं तर बऱ्याचशा कंपन्यांचे क्रायटेरिया असतात की बाबा 1st Year मध्ये बॅकलॉग नको, सेकंड इयरमध्ये नको, थर्ड इयरमध्ये नको, थ्रू आउट क्लिअरच विद्यार्थी पाहिजे. तर मित्रांनो, इथे कुठेतरी तुम्हाला जर ह्या बाकीच्या गोष्टींबरोबर आपला अभ्यासही सांभाळायचा असेल तर तुम्हाला टाइम टेबल केलाच पाहिजे. म्हणजे मग 3-4 तासाचं तुमचं कॉलेज असणार आहे, बाकीचा साधारणतः म्हणजे आमचा एक अंदाज आहे की 3 तास जर फुल सेमेस्टर तुम्ही अभ्यास करत असाल तर रोज 3 तास हा सेल्फ स्टडीचा टाइम असलाच पाहिजे. काही मुलांचं कॉलेज हे 3 तास आहे, कोणाचं 4 तास आहे, काहींना तर जायलाच लागत नाही कॉलेजमध्ये. तर लक्षात ठेवा, याचं प्लॅनिंग जर तुम्ही आत्ता केलं नाही तर गडबड होते. आणि नोट्स वगैरे बरेच मुलं विचारतात, सर नोट्स कशा काढायच्या, काय काढायच्या. मित्रांनो बघा, कुठलीही नोट्स ही आजच्या केसमध्ये क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये सध्या तुमची असली पाहिजे. प्रॅक्टिकली काय स्किल एनहान्स करायचे ते तुम्ही कराच, पण सध्याचा अकॅडमिक्स थ्योरी पेपरच्या अकॉर्डिंगली तुम्ही म्हणत असाल तर मित्रांनो तुमच्या नोट्स ह्या क्वेश्चन आन्सर पॅटर्नमध्येच असल्या पाहिजे. मग त्याच्या शॉर्ट क्वेश्चन्स, लॉंग क्वेश्चन्स हे सगळं तुम्ही कव्हर केलं पाहिजे वेळच्या वेळी. त्यानंतर मित्रांनो 100% मिळवायचे नाहीये म्हणजे काय, बघा काही मुलांचं असतं ना असं, या 10वीला मी पहिला होतो, 11वीला पहिला होतो, 12वीला पहिला होतो, मी टॉपरच होतो, आणि मग ते असं होतं की नाही इथे सुद्धा मी पहिला येईल. अरे त्या पहिल्या येईलच्या नादामध्ये तुमचा सगळा फोकस हा अकॅडमिक्सवरच जातो. म्हणजे अनेक मुलं ज्यांनी CET देऊन आले त्यांना माहिती आहे 12वीच्या मार्क्सला किंमत नव्हती, सगळा फोकस कशावर होता, CET वरच होता ना. अरे समजून घ्या ना, या अकॅडमिक्सला खूप महत्व देऊ नका. अकॅडमिक्समध्ये जे विषय खूप महत्वाचे आहेत ना फोकस करा, जे आवडतात ना फोकस करा, स्किल डेव्हलप करा. पण एक लक्षात ठेवा, 100% मिळवायचे नाहीत आपल्याला, क्लॅरिटी मिळवायची आहे. क्लॅरिटीवर फोकस ठेवा. फर्स्ट क्लास मिळाला इनफ आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला 99% पडले आणि एखाद्याला फर्स्ट क्लास मिळाला, पण तो 99% जे बाकी स्किल मी सांगितले ते एनहान्स नाही करू शकला मित्रांनो, अडचण येणार आहे. तर एक लक्षात ठेवा, सहजरित्या मिळतात तुम्हाला 90-80% मित्रांनो, नो प्रॉब्लेम. पण जर तुम्ही फक्त एवढ्यावरच फोकस करत असाल, तुम्हाला वाटत असेल की डिग्रीवर 100% असतील तर मला पहिले इंटरव्ह्यूचा कॉल येईल, तर तुमची ही चूक होणार आहे. लक्षात ठेवा, या फंद्यात पडू नका. तुमचा फोकस हा असला पाहिजे. अकॅडमिक्स आपल्याला काढायचं आहे, त्या काढण्यासाठी जेवढी गरज आहे त्या पद्धतीने करायचं आहे. आणि ह्या केसमध्ये डेफिनेटली NSG अकॅडमीची मदत तुम्हाला होते. ज्या नोट्स आपण डिझाईन केलेल्या असतात त्या क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये असल्यामुळे तुमचा वेळ वाचतो आणि डायरेक्ट तुम्ही इथे प्रिपेअर करू शकता. त्यानंतर मित्रांनो, लिंक्डइन अँड नेटवर्किंग. बघा, लिंक्डइन वगैरे म्हणजे इंस्टाग्रामवर तर तुमचा अकाउंट असेलच, फेसबुकवर असतं. फेसबुक तो चलो आउटडेटेड हो गया भाई, इंस्टाग्राम है, नए नए जमाने की नई नई बातें. तर मित्रांनो, तसंच इथे लिंक्डइन म्हणून असतं आणि इथे तुमचं अकाउंट जे आहे ते तुम्ही बनवलं पाहिजे. म्हणजे अगदी 1st Year पासून बनवा. म्हणजे तहान लागली तेव्हा आता विहीर जी आहे ती खोदायला सुरुवात करायची असं काम करू नका की फायनल इयर येईल त्यावेळी बघू. नाही, आत्ताच आपल्याला नेटवर्किंग वाढवायचं आहे. तुमचं अकाउंट लिंक्डइनला तुम्ही क्रिएट केलं पाहिजे, लिंक्डइन प्रोफाईल बनवा आणि ॲक्टिव्ह राहा. पोस्ट it, काय जे तुम्ही करताय, नवीन नवीन टेक्नॉलॉजी एक्सप्लोअर करताय त्याच्यावर फोकस करायचा आहे तुम्हाला. एक लक्षात तुम्ही इथे ठेवायचं आहे. टेक इव्हेंट्स, वर्कशॉप अटेंड करा. मी सांगितलं, जर तुम्ही पुण्या मुंबई शहरात आहात ना मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जर तुम्ही टेक इव्हेंट्स हे वर्कशॉप अटेंड करत नाहीये तो आप बडी गलती कर रहे हो आणि ही चूक इथे करायची नाहीये. तुम्हाला त्याच्यासाठी वेळ काढावाच लागेल. तुम्हाला जर काही भीती असेल ना तर एक लक्षात ठेवा, ती तुम्हाला काढायची भीती. आज तुम्ही हे अवॉइड कराल ना, पुढे कायम करणार आहात. आणि फक्त कोर्सेस करून जॉब मिळत नाही. पुढच्या जमान्यात नेटवर्किंग is your placement. Me already तुम्हाला सांगितलंय. आणि नेटवर्किंग हे तुमचं आजच बिल्ड होणार आहे. नेटवर्किंग हेच पुढचं प्लेसमेंट तुमचं असणार आहे. काही मुलांना आता इंटर्नशिपची खूप घाई लागली आहे, कारण हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म झाले आहेत. बऱ्याचशा व्हॅलिड म्हणजे आपण म्हणतो की खूप चांगल्या इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी समोर दिसतात मुलांना. गुगलची दिसते, ॲमेझॉनची दिसते, काही फेक इंटर्नशिपही पुढे समोर दिसतात मुलांना आणि इंटर्नशिपची खूप घाई होते. अरे यार, आत्ता आत्ता 12वी झाले आहे, गडबड करू नका. आधीचे स्किल सेट मी तुम्हाला सांगितले त्याच्यावर फोकस करा. सेकंड इयर पासून तुम्हाला छोटी मोठी इंटर्नशिप करायला हरकत नाहीये, पण 1st Year मध्ये गडबड करायचं नाहीये. स्वतःला तयार करा. आत्ताचा जो फोकस आहे तुमचा हा प्रोग्रामिंग स्किलवर असला पाहिजे, लॉजिक बिल्डिंगवर असला पाहिजे, जे काही ॲडिशनल टूल्स लागतात त्याच्यावर असला पाहिजे. तर लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे, इथे खूप गडबड तुम्हाला इंटर्नशिपची करायची नाहीये. 1st Year मध्ये घाई करू नका. पहिलं वर्ष जे असतं त्याला आपण म्हणतो फाउंडेशन, आणि खरंच फाउंडेशनच बिल्ड करा ना यार. कशाला हे ते ते हे कशाला करायचं आहे आपल्याला? ज्या काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. पहिला फोकस पुन्हा तुम्हाला आठवण करून देतो मित्रांनो, कॉम्प्युटर स्किल बिल्ड करा.
म्हणजे चकाचक होना चाहिए अपना कॉम्प्युटर स्किल. आपका MS office से लेके तो आपका इंटरनेट से लेके जो कुछ फंडामेंटल कॉन्सेप्ट आहेत ते खूप स्ट्रॉंग असले पाहिजेत. तुम्ही लिनक्सच्या कमांड, ती ऑपरेटिंग सिस्टम एक्सप्लोअर करायला सुरुवात करा. जोपर्यंत तुम्ही हे सगळं करत नाही, इंग्लिशवर फोकस करा, तोपर्यंत तुम्हाला अडचण येणार आहे. तर लक्षात ठेवा, 1st Year मध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर पहिलं वर्ष म्हणजे पाय बघा, मार्क्स नको, स्किल वाढवा. हे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलंय. आणि याच्यासाठी मित्रांनो एकच लक्षात ठेवायचं आहे, कन्सिस्टन्सी. सगळ्यात मोठी आजची अडचण तीच आहे, कन्सिस्टन्सी. म्हणजे घराघरात हा मोठा प्रश्न आहे. जी मुलं कन्सिस्टन्सी ठेवतात त्यांनाच डायरेक्शन मिळते, नाहीतर नेहमी प्रश्न समोर असतो की सर काय करू, मला डोमेनच कळत नाही, कशात करिअर करू, काय करू. हे थर्ड इयरमध्ये युजली आम्ही बघतो आणि इथेच मात्र गडबड होते. जर तुमची कन्सिस्टन्सी असेल, काम करायची एक पद्धत असेल, तुमचा टाइम टेबल फिक्स असेल, तर मित्रांनो डेफिनेटली तुम्हाला डायरेक्शन मिळेल. आणि आजची शिस्त हेच ठरवेल तुमचं यश पुढचं. एक लक्षात तुम्हाला इथे ठेवायचं आहे. बघा, मोटिवेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील, पण डिसिप्लिन शिवाय मोटिवेशन काहीच करू शकत नाही. डिसिप्लिन हे फायनल आहे. That doesn't मीन मी असं म्हणत नाही की मौज मजा करू नका, पण त्याचा एक वेळ ठेवा. त्या वेळेतच त्या गोष्टी तुम्हाला केल्या पाहिजेत, तरच तुम्हाला डेफिनेटली यश मिळणार आहे मित्रांनो. आणि ह्या यशामध्ये कुठे ना कुठे NSG Academyची डेफिनेटली तुम्हाला मदत होणार आहे. कुठेही तुम्हाला अकॅडमिक्समध्ये अडचणी येतात, पुढचं करिअर त्याचं प्लॅनिंग करायला अडचण येते, कुठले टूल्स एक्सप्लोअर करायचे, साधी ऑपरेटिंग सिस्टम उबुंटूपासून सुरुवात करूया मित्रांनो. अडचणी येत आहेत तर तुम्हाला NSG Academyच्या प्लॅटफॉर्मवर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अवेलेबल करून देत असतो आणि नक्कीच इथे तुम्हाला आमची मदत होते. तर तुम्हाला अकॅडमिक्समध्ये कोणत्याही विषयांमध्ये अडचण येत असेल तर तिथे वाट बघू नका. तुम्हाला नोट्स प्रिपेअर होत नसतील, तुम्हाला कॉलेजमध्ये शिकवलेलं कळत नसेल तर वाट बघायची नाही आहे. स्वतः करण्यासाठी वेळ नाही आहे, कुठेतरी तुम्हाला याचा ॲडव्हान्टेज घेतला पाहिजे आणि NSG Academyची याच्यासाठी तुम्हाला मदत होऊ शकते. ह्या चॅनलवर मी याआधी व्हिडिओ टाकलाय की 1st year, second year, third इयरमध्ये नेमकं काय केलं पाहिजे. म्हणजे करिअरची लगेचच घाई करू नका, तो व्हिडिओ आवर्जून बघा जो तुम्हाला ऑलरेडी ह्या चॅनलवर मिळून जाईल मित्रांनो. तर कुठल्याही परिस्थितीत काही अडचणी असतील खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा, कंटिन्युअसली तुम्हाला गाईडलाईन मिळतच राहील मित्रांनो. Thank you very much, bye.